बुलढाणा जिल्ह्यामध्ये जळगाव जामोद, संग्रामपूर तालुक्यामध्ये ढगफुटीमुळे मोठ्या प्रमाणावर शेती व घरांचे नुकसान झालेले आहे. जनावरे वाहून गेली, दैनंदिन जीवन विस्कळीत झालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये नागरिकांना सावरून घेण्याकरिता त्यांना आधार म्हणून माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्या मार्गदर्शनामध्ये मातृभूमी फाउंडेशन बुलढाणाच्या वतीने पूरग्रस्तांना रेशन, कपडे व इतर जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. संकटकाळी संपूर्ण बुलढाणा जिल्हा दुःखद प्रसंगात आपल्यासोबत आहे, त्यामुळे आश्वस्त करण्यात आले. अनेक सामाजिक संघटना पूर परिस्थितीतून सावरण्याकरिता नागरिकांना मदत करताना दिसत आहे, परंतु शासनाकडून त्यांना कोणतीही मदत अद्यापही मिळालेली नाही. त्यामुळे शासनाने सरसकट मदत जाहीर करून लवकरात लवकर नागरिकांपर्यंत कशी पोहोचवता येईल यासाठी प्रयत्न करणे अत्यंत गरजेचे आहे.
माहिती आहे की बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यात अ, पावसानं हाहाकार माजवलेला होता. अतिवृष्टी आणि ढगफुटी अ, मुळे संग्रामपूर आणि जळगाव जामोद तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे आणि त्या नुकसानाची अ, आज आम्ही पाहणी केली, परंतु आतापर्यंत एक आठवडा उलटल्यानंतरही अ, शासनाकडून कोणतीही मदत अ, या परिस्थितीवर मात करण्यासाठी शेतकरी बांधवांना तसेच अ, शेतकरी बांध शेतकरी बांधवांना तसेच नागरिकांना ज्यांची घरं वाहून गेलेली आहे त्यांना आतापर्यंत कोणतीही मदत शासनाकडून मिळालेली नाही. बुलढाणा जिल्हा युवक कॉंग्रेसच्या वतीनं आम्ही शासनाला मागणी करत आहोत की आसमानी सुलतानी संकटाला समोर गेलेल्या शेतकऱ्याला सावरण्यासाठी आणि ज्या लोकांची घरे उद्ध्वस्त झालेली आहे त्यांना अ, त्यांची घरे मिळवून देण्यासाठी नीट काम करण्यासाठी आणि जीवनमान अ, जीवनमान येण्या जीवनमान जे अ, या लोकांचा आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे ते मार्गावर आणण्यासाठी शासनानं लवकरात लवकर यांना मदत करावी.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.
Mohammed Farooq, Vidarbha News.